मुक्तानंद शैक्षणिक संकुलाच्या शिरपेचात मानाचा तुरा. लॉन टेनिसमध्ये स्वामी मुक्तानंद ज्युनियर कॉलेजच्या समर्थ सोनवणेची राज्यस्तरावर निवड. महाराष्ट्र शासन क्रीडा व युवक सेवा संचालनालय, पुणे तथा जिल्हा क्रीडा अधिकारी, नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विभागीय लॉन टेनिस स्पर्धा मीनाताई ठाकरे स्टेडियम, विभागीय क्रीडा संकुल, नाशिक या ठिकाणी 12/11/2025 रोजी संपन्न झाल्या. 19 वर्षाखालील लॉन टेनिस स्पर्धात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, मालेगाव मनपा जिल्ह्यातील 25 कॉलेजच्या खेळाडूंची विभागस्तरावर निवड झाली होती. यात स्वामी मुक्तानंद ज्युनियर कॉलेज, येवला येथील 12वी सायन्सचा खेळाडू समर्थ सोनवणे यांनी अतिशय चमकदार कामगिरी केली. समर्थ सोनवणे यांनी अत्यंत चुरशीच्या आणि कौशल्यपूर्ण झालेल्या सामन्यांमध्ये येवला येथील स्वामी मुक्तानंद ज्युनियर कॉलेजच्या खेळाडू समर्थ गुलाबराव सोनवणे याने आपला वेगळाच ठसा उमटवला. विभागीय लॉन टेनिस स्पर्धेमध्ये समर्थ सोनवणे यांनी आपल्या अचूक सर्व्हिस, ड्रॉप शॉट्स, स्मॅश मारत समोरच्या प्रतिस्पर्धी खेळाडूला हरवले. यात अनुक्रमे जयेश चौधरी जळगाव 4-3, श्रावण देवाशी नाशिक 4-0, भाविक गांधी 4-1 अशा प्रकारे विजय संपादन केले. अतिशय सातत्यपूर्ण कामगिरी करत औसा, जिल्हा लातूर या ठिकाणी होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धांसाठी आपलं स्थान निश्चित केले. अतिशय आत्मविश्वासपूर्ण खेळ सादर करून समर्थ सोनवणे यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये नागेश्वर महादेव मंदिर परिसर, अंदरसूल या ठिकाणी नियमित सराव करून सातत्य, चिकाटी, खेळाप्रती जिद्द दाखवून आपला बहुमान उंचावला. त्याच्या या यशामागे स्वामी मुक्तानंद ज्युनियर कॉलेजचे क्रीडा संचालक प्रा. गुलाबराव सोनवणे यांचे प्रशिक्षण व मार्गदर्शन लाभले. राज्यस्तरावर होणाऱ्या या स्पर्धांसाठी त्यास अतिशय प्रेरणादायी व उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल लॉन टेनिस प्रशिक्षक व मार्गदर्शक राकेश पाटील, नाशिक, किशोर खरात, जयंत करपे, जिल्हा क्रीडा अधिकारी श्रीमती प्रीती करवा यांनी शुभेच्छा दिल्या. समर्थ सोनवणेच्या अतिशय भव्यदिव्य कामगिरीमुळे संपूर्ण येवला तालुक्यात क्रीडा क्षेत्रात अतिशय आनंदाचे, चैतन्यमय वातावरण निर्माण झाले आहे. सर्वच स्तरावरून त्याचे कौतुक व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. क्रीडा क्षेत्रात अंदरसूलसारख्या ग्रामीण भागातील खेळाडूची प्रथमतःच राज्यस्तरावर निवड झाली आहे. एवढ्या मोठ्या स्तरावर उंचीवर पोहोचणे ही अतिशय मोठी कामगिरी आहे. त्यामुळे राज्याचे माजी उपमुख्यमंत्री व सध्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री मा श्री छगनरावजी भुजबळ साहेब, मा खासदार समीरभाऊ भुजबळ व मा आमदार पंकजभाऊ भुजबळ व दिलीप अण्णा खैरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिसन अप्पा सोनवणे यांनी समर्थला शुभेच्छा देऊन अभिनंदन केले. तसेच भारतीय जनता पार्टीचे आनंद शिंदे, समीर समदडिया, प्राण आनासाहेब लेहरे, श्री दादासाहेब देशमुख, महेश देशमुख यांनी शुभेच्छा व अभिनंदन केले.
खेळाडूंच्या या यशाबद्दल गुरुदेव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर अमृतनाना पहिलवान, सचिव श्री सुधांशू भाऊ खानापुरे, खजिनदार श्री तेजस गायकवाड, सर्व सन्मान्य संचालक व सभासद मंडळ, प्राचार्य श्री अरुण विभूते, उपप्राचार्य ज्युनियर कॉलेज प्रा अंबादास ढोले, उपप्राचार्य प्रा राजेंद्र सोनवणे, पर्यवेक्षक प्रा रामदास खैरनार, प्रा दत्तात्रय साताळकर, तसेच संकुलातील क्रीडा संचालक डॉक्टर अनिल कुमावत, क्रीडा शिक्षक श्रीकांत वाघचौरे, अनिल भागवत, श्रीमती पैंजणे, श्री भक्तराज मुंडे, मनोज पोरजे, कुलचंद पवार, सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले व पुढील स्पर्धांसाठी शुभेच्छा दिल्या. योग न्यूज ब्युरो, सागर पाठक, येवला.
आपल्या परिसरातील बातमी बघण्यासाठी कृपया आपल्या योग न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.